नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली 79 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 1552 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 1496 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली 382 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7310 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 8100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7575 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आली 3077 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7501 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा माढेली, जात आहे लोकल, आवक आली 1200 क्विंटलची, किमान दर भेटले 6350 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आलेली 1584 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपंत, जात आहे लोकल, आवक आलेली 4 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 174 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा, जात आहे लोकल, आवक आलेली 21 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 10,000 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7785 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.